डॉक्टर श्री नानासाहेब dharmadhikari प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर श्री नानासाहेब dharmadhikari यांच्या जयंतीप्रित्यर्थ संपूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रासह सांगली जिल्ह्यात महास्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणावर राबविण्यात आले. महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब dharmadhikari यांच्या प्रेरणेने आणि रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा dharmadhikari यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. vita, तासगाव, कवठेमहांकाळ, सांगली, पलूस, कडेगाव, मिरज, इस्लामपूर या ठिकाणी प्रतिष्ठानच्या स्वयंसेवकांनी स्वच्छतेचा जागर करत नागरिकांमध्ये जनजागृती घडवली. मला देशाने काय दिले यापेक्षा देशाला मी काय दिले या तत्त्वज्ञानाला कृतीतून मूर्त रूप देण्याचा संकल्प यावेळी सर्वांनी केला. या उपक्रमात आमदार suhas बाबर, श्री अनिल हराळे, प्रसाद लिपारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, कर्मचारी कांबळे, इनामदार, vita नगर परिषदेचे श्री शितोळे तसेच स्वच्छता कर्मचारी वर्ग व प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार suhas बाबर यांनी प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर नानासाहेब dharmadhikari प्रतिष्ठानच्या वतीनं या राज्यामध्ये किंवा देशामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात आणि समाजाला एक चांगली आणि योग्य दिशा मिळावी या हेतूनं हे प्रतिष्ठान गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करते. आज संपूर्ण महाराष्ट्रभर स्वच्छता अभियान राबवण्याचा संकल्प dharmadhikari प्रतिष्ठाननं केला होता आणि विटे शहरामध्ये त्यांच्या सगळ्या अनुयायांनी मार्केट कमिटीमध्ये खूप मोठं स्वच्छता अभियान या ठिकाणी केले. आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झालो आहे. एक लोकप्रतिनिधी या नात्याने किंवा नागरिक या नात्यानं मी या प्रतिष्ठानचं खूप खूप आभार मानेन की अत्यंत चांगल्या पद्धतीचे उपक्रम गेले अनेक वर्ष आणि वर्षभर ही सगळी मंडळी करत असतात आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी आपल्याला एक शिकवण दिले त्या शिकवणीवरती जगण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा हीच खरी आपल्या सगळ्यांच्या ह्या स्वच्छता अभियानाच्या निमित्तानं एक संकल्प किंवा सूचना सगळ्यांना दिली तर काही वावगं ठरणार नाही. मी मनापासून या मतदारसंघाच्या वतीनं dharmadhikari प्रतिष्ठानचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.